धनंजय महाडिक यांना पुन्हा खासदार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांच्यावरील दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. मी खासदार आमदार घडवितो हे विसरू नये, अरुण नरके यांचा विरोधकांना इशारा. चेतन नरके यांच्या राजकारणातील एंट्रीची अरुण नरकेंनी केली घोषणा. धनंजय महाडिक यांना पुन्हा खासदार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. महाडिक यांना तुमच्या जीवावर वचन दिले आहे, माझ्या बाजूलाच राहा. कुणी दादागिरी केली तर ती खपवून घेतली जाणार नाही. त्यांना माझ्या स्टाईलने उत्तर देईन. कार्यकर्त्यांनी एकनिष्ठेने व निर्भयपणे महाडिक यांच्या प्रचारात सक्रिय व्हावे, असे आवाहन गोकुळचे ज्येष्ठ संचालक अरुण नरके यांनी केले. कोपार्डे, तालुका करवीर येथे आयोजित अरुण नरके गटाच्या मेळाव्यात ते बोलत होते. गेली 20 वर्षे थायलंडमध्ये वास्तव्यास असणाऱ्या चेतन नरके यांच्या मार्केटिंग ज्ञानाचा सर्वांना उपयोग होणार आहे, म्हणूनच त्याला राजकारणाच्या मैदानात उतरवित आहे, अशी घोषणा अरुण नरके यांनी यावेळी केली. यापुढे घरोघरी जाऊन चेतन शेतकऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे प्रश्न जाणून सोडवतील, त्यांना सहकार्य करा, असे आवाहनही नरके यांनी यावेळी केले. कर्तृत्ववान असणाऱ्या खासदार धनंजय महाडिक यांच्यावर विरोधक बालिशपणे टीका करतात, मला तो विनोद वाटतो. रुईकर कॉलनीत बसून नव्हे तर जिल्ह्याचे प्रश्न दिल्लीत जाऊन संसदेत मांडून सोडवावे लागतात, हे विरोधकांनी विसरू नये. मी आमदार खासदारांना घडवितो, त्यामुळे माझ्या कार्यकर्त्यांची कळ काढणाऱ्यांची गय केली जाणार नसल्याचा इशाराही अरुण नरके यांनी यावेळी दिला. मला जनसेवेसाठी झटणाऱ्या तीन पिढ्यांचा वारसा लाभला आहे. हा वारसा पुढे घेऊनच शेतीविषयक व रोजगाराचे प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी माझा जागतिक बाजारपेठेतील ज्ञानाचा अनुभव कामी येणार आहे. यापुढे अरुण नरके गटाची जबाबदारी समर्थपणे पेलणार असून कार्यकर्त्यांच्यासाठी अहोरात्र झटणार आहे. खासदार धनंजय महाडिक यांनी केलेल्या कामाकडे पहा, त्यांनी कामासाठी वेळ घालविला आहे. संसदरत्न असणाऱ्या महाडिक यांना तुमच्या भेटीसाठी वेळ मिळाला नाही म्हणून नाराज न होता त्यांना पुन्हा खासदार करण्यासाठी प्रयत्न करा, असे आवाहनही चेतन नरके यांनी यावेळी केले. कोल्हापूर जिल्ह्याला 8,000 कोटीचा निधी आणला आहे. जिल्ह्यातीलच नव्हे, देशातील अनेक प्रश्न सोडविण्यासाठी पुढाकार घेतला आहे. कामात नेहमीच नंबर 1 राहिलो आहे. गैरसमज करून न घेता सर्वांनी खंबीरपणे पाठीशी उभे राहावे. धामणी प्रकल्प पूर्तीसाठी मी कटिबद्ध आहे. त्यामुळे मतदानावरील बहिष्कार तेथील जनतेने मागे घ्यावा, असे आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी यावेळी केले. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व महाआघाडीचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्या प्रचारार्थ आयोजित या मेळाव्यात जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, गोकुळचे संचालक विश्वास जाधव, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमरसिंह पाटील आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. बेधडक न्यूजसाठी कोपार्डेहून विशाल कांबळे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.